Pathardi तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन मोहटादेवी ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
मोहटा देवी देवस्थानमार्फत सर्व भाविक भक्तांना विनम्र प्रार्थना करण्यात येते की मोहटादेवी गड व परिसर पाथर्डी तालुक्यामध्ये अतिशय मुसळधार पाऊस रात्रभर चालू आहे. त्यामुळे सर्व तलाव, धरणं ओव्हरफ्लो झालेले आहेत. पाण्याची पातळी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. देवीगडाकडे येणारी सर्व रस्त्या या रस्त्यावर रस्त्यांच्या पुलावर पाणी आलेलं आहे. भाविकांना विनंती आहे की त्यांनी या पूर परिस्थितीमध्ये मोहटादेवी गडाकडे येण्याचे आजच्या दिवस टाळावे. भाविकांनी सुरक्षित राहावे, घरीच थांबावे. कोणीही पाण्यामध्ये वाहने घालू नये, आपल्या जीविताचं रक्षण करावं. धन्यवाद.
अहिल्यानगर जिल्ह्यातील असे अपडेट जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र भंडारी, पाथर्डी परिसर.